जय गुरुदत्त मित्रांनो, आज मी तुम्हाला एक सत्य घटनेवर आधारित गोष्ट सांगणार आहे, जी आज दत्तभक्तांच्या मनात अजूनही जिवंत आहे. ही गोष्ट आहे दत्त महाराजांच्या कृपेने वाचलेल्या एका भक्ताची. एका गावात गोविंद नावाचा एक शांत आणि साधा स्वभावाचा माणूस राहत होता. तो रोज सकाळी उठून दिगंबरा दिगंबरा हा मंत्र म्हणायचा आणि दत्तगुरूंची पूजा करायचा. त्याचं आयुष्य एकदम साधं होतं आणि मन मात्र एकदम शांत, कारण तो दत्तांची भक्ती मनापासून करत असे. एक दिवस तो गावाबाहेरच्या जंगलातून जात होता. संध्याकाळची वेळ होती आणि रस्ता एकदम शांत होता. पण अचानक एक मोठा आवाज झाला आणि त्याच्यासमोर एक जंगली बैल धावत येताना दिसला. तेवढ्यात गोविंद घाबरला. त्याला पळायला कुठेच जागा नव्हती. क्षणभरात तो बैल त्याच्यावर धडकणारच होता. तेवढ्यात गोविंद घाबरून डोळे मिटून घेतो आणि मनात नाव घेतो, जय गुरुदत्त रक्षा करा. आणि मित्रांनो, त्या क्षणी एक अविश्वसनीय घडलं. तो बैल त्याच्या अगदी समोर 1-2 फुटावर येऊन थांबला. जणू त्या बैलला कोणीतरी पकडून ठेवलंय. गोविंद आश्चर्याने उभा राहिला, कारण की आधी हमला करायला येणारा बैल अचानक थांबला होता आणि तो बैल अचानक जंगलात निघून गेला. गोविंदला काय कळत नव्हते की काय झाले. तेवढ्यात त्याला त्याच्यासमोर एक तेजस्वी प्रकाश दिसला. त्या प्रकाशातून 3 मुख 6 हात असलेले दत्तगुरूंचे दिव्य प्रकट रूप गोविंदला दिसले. तेवढ्यात dattguru म्हणाले, भिवू नकोस गोविंदा, तू मनापासून माझे नाव घेतलेस म्हणून मी तुझ्या संकटात धावून आलो. हे बोलून ते प्रकाशामध्ये अदृश्य झाले. त्या दिवसापासून गोविंदाचं आयुष्य बदललं. त्याला समजलं की datt maharaj दूर नाहीत, भक्ताच्या एका हाकेमुळे ते लगेच धावून येतात. म्हणून संकट कितीही मोठं असो, दत्त महाराजांची कृपा त्यापेक्षा 10 पटीने जास्त असते. मित्रांनो, दत्तगुरूंची भक्ती म्हणजे श्रद्धा, सबुरी आणि साधं मन. जीवनात कधी काळोख वाटला तर, कधी असहाय्य वाटलं तर डोळे मिटा आणि मनात म्हणा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. तेव्हा तुम्हालाही वाटेल की कोणीतरी आहे श्री dattguru. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.